नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, आज मी माझ्या टेरेस गार्डनमधून किती कारली तोडलेली आहे आणि जर तुम्हाला लावायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे बघा किती छान अशी कारली पहिल्यांदाच मी आज तोडलेली आहे आणि ही आत्ताच लावलेली आहे उन्हाळ्यामध्ये आणि तरीसुद्धा मस्त अशी कारली तयार झालेली आहे. चला आता आपण सुरुवात करूया कारली कशी लावायची ते. इथे बघा माझ्याकडे कारलीच्या बिया आहेत आणि ह्या बिया मी घरीच कारली ठेवते आणि त्याच्याच ह्या बिया आहेत. इथे बघा कारली लावण्यासाठी मी कोकोपीट आणि गांडूळ खत सारख्याच प्रमाणात घेतलेलं आहे आणि असं मिक्स करून नंतर कप भरून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्येच ह्या कारलीच्या बिया लावलेल्या आहे. फक्त मी कारलीच्या बिया एकदाच मागवलेल्या होत्या आणि आता मागवून एक वर्ष झालेलं आहे आणि माझ्याकडे सतत आहेत, कारण मी कारली जेव्हा पिकली तेव्हा बिया ठेवून देते आणि त्याच माझ्या गार्डनमध्ये मी वापरते. कारलीची रोपे लहान असतानाच मी लावलेले आहेत, कारण आमच्या पाठीमागे मांजरं खेळायची आणि रोपे आणि माती सगळं पाडून टाकलेलं होतं, म्हणून मी आता लहान असतानाच लावते. आणि जर तुम्ही लावत असतील तर थोडेसे रोपे मोठे झाल्यानंतर लावा आणि तुमच्याकडे जागा जर असेल तर डायरेक्ट बियासुद्धा तुम्ही जमिनीमध्ये लावा, म्हणजे छान असे उगवतील. कारलीचं रोप लावून झाल्यानंतर व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी मुळे आतमध्ये पकडतील आणि कारलीसुद्धा मस्त अशी वाढेल. इथे बघा आता एक झाल्यानंतर मी दुसरी आता कारली लावून घेते आणि हा खड्डा खोदल्यानंतर बघा त्याच्यामधून किती गांडूळं निघालेले आहेत, कारण मी माझ्या गार्डनमध्ये नेहमी गांडूळ खत वापरते आणि त्याच्यानेच पूर्ण गांडूळं सगळीकडेच आहेत माझ्या गार्डनमध्ये आणि भरपूरच छान अशी माती भुसभुशीत होते, म्हणून तुम्ही सुद्धा गांडूळ खताचा वापर करा तुमच्या गार्डनमध्ये. आणि आता बघा कारलीचे रोपे एवढी मोठी झालेली आहेत आणि आता बघा वेलसुद्धा तयार व्हायला लागलेले आहेत. ह्या वेळेस आपल्याला नेट बांधायचं आहे आणि त्याच्यावर वेल चढवून द्यायचे आहेत. तुम्ही सुद्धा मस्त अशी कारली घरीच लावा. आणि आता आपल्याला कारलीचे वेल थोडेसे मोठे झाले की त्याला शेणखत किंवा गांडूळ खत द्यायचं आहे, म्हणजे छान अशी कारलीची वाढ होईल आणि सगळीकडेच मस्त हिरवगार असं पसरेल. पण ज्या वेळेस कारलीची मस्त अशी वाढ झाली त्यावेळेस माझ्याकडे गांडूळ खत किंवा शेणखत असं काहीच नव्हतं, तरीसुद्धा मस्त अशी कारली लागलेली आहे. थोडीशी वाकडी झालेली आहे पण छान अशी आलेली आहे सगळीकडे मस्त कारली. आणि जर तुम्ही लावली असेल तर तुम्ही नक्कीच ह्यावेळेस गांडूळ खत किंवा शेणखताचा वापर करा, म्हणजे छान अशी कारलीची वाढ होईल आणि कारलीसुद्धा मस्त मोठ्या साईजची लागतील, म्हणून तुम्ही नक्की द्या. आणि इकडे बघा सगळीकडेच मस्त अशी कारली लागलेली आहेत आणि सुरुवात झालेली आहे. बघा लहान लहान सगळीकडे मस्त लागलेले आहेत आणि भरपूरच लागलेले आहेत.
आणि ह्या वेळेस आपल्याला नेटचा सुद्धा आधार द्यायचा आहे, कारण नेट लावलं तर कारलीचे वेल मस्त त्याच्यावरती पसरतील सगळीकडे. आणि बघा सगळीकडे छान छान असे छोटे छोटे कारले मस्त आलेले आहेत. म्हणून तुम्हाला जर खायला आवडत असतील तर नक्की तुमच्या घरी कारलीचे वेल लावा. एक दोन अशा बिया लावल्या तरी सुद्धा आपल्या छोट्या फॅमिलीसाठी आपल्याला घरीच कारली खाण्यासाठी भेटतील. म्हणून नक्की लावा तुम्ही कारली. इथे बघा फक्त मी 4च वेल लावलेले आहेत तरी सुद्धा मस्त असे पसरलेले आहेत. आणि बघा एवढे सुंदर दिसतं, मस्त हिरवगार दिसतं आणि तेही उन्हाळ्यामध्ये. आता बघा सगळीकडेच वेल मस्त पसरलेला आहे आणि लहान लहान कारली सुद्धा लागलेली आहेत. आणि ह्या वेळेस आपल्याला भरपूर कारली लागण्यासाठी आजूबाजूला फुलांची झाडे लावायची आहेत, म्हणजे मधमाशा येतात आणि जेव्हा फुलांवर बसतात आणि दुसऱ्या फुलांवर जातात तेव्हा तिथे फळधारणा होते. म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये जर लावली असतील कारली वगैरे किंवा भाज्या लावल्या असतील तर फुलांची झाडे सुद्धा ठेवा, म्हणजे पॉलिनेशन होऊन भरपूरच आपल्याला फळे फुले सर्वच आपल्याला बागेमधून भेटेल. म्हणून नक्की फुलांची झाडे सुद्धा ठेवा बागेमध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला मोठ्या ग्रोबॅग, कुंड्या किंवा गोणी वापरायच्या आहेत, त्याच्यामुळे मुळे छान अशी पसरतील कारलीची सगळीकडे आणि मस्त कारलीची वाढ होईल आणि वेलसुद्धा मस्त पसरतील आणि कारलीसुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात भेटतील. म्हणून मोठ्या कुंड्या वापराव्या किंवा ग्रोबॅग वापराव्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कारली लावत असताना आपल्याला दिवसभराचे ऊन भेटेल अशाच ठिकाणी कारली लावा, म्हणजे कारलीची छान वाढ होईल आणि अशी आपल्याला ताजी ताजी कारली आपल्याला घरीच भेटेल. इथे बघा आता मी पूर्ण जेवढ्या पण कारली लागलेल्या आहेत त्या सर्व तोडून घेते. थोड्याशा वेड्या वाकड्या झालेल्या आहेत पण खूप छान अशा मस्त त्यांची वाढ झालेली आहे आणि आज मला मस्त ताजी ताजी कारली खाण्यासाठी भेटणार आहे. म्हणून तुम्ही नक्कीच माझ्या पद्धतीने कारली लावून पहा. इथे पहा एकदम बांध्यापासूनच कारले लागायला सुरुवात झालेली आहे आणि तुमच्याकडे कारले असतील तर तुम्ही नक्कीच बागेमध्ये लावा आणि एकदाच विकत आणा बी आणि परत परत आणायची गरजसुद्धा लागत नाही. जेव्हा सुरुवातीलाच कारली येते तीच आपण ठेवायची आहे बियांसाठी आणि तीच आपण पुन्हा गार्डनमध्ये वापरायची आहे. इथे बघा आता मी पूर्ण कारली तोडून घेते आणि तुम्हाला मी दाखवते आज मला किती कारली भेटलेल्या आहेत त्या. आणि सुरुवात सुद्धा आत्ताच झालेली आहे. आणि ही कारली उन्हाळ्यात लावलेली आहे मी आणि थोड्याशा बघा थोड्या पिवळ्या सुद्धा झालेल्या आहेत, कारण ऊनच भरपूर आहे त्याच्यामुळे एक दोन अशा कारली पिवळ्या झालेल्या आहेत, पण बाकीच्या कारली खूप छान अशा निघालेल्या आहेत आणि थोड्याशा वाकड्या सुद्धा झालेल्या आहेत कारली.
इथे बघा ह्या कारलीची मस्त वाढ झालेली आहे आणि अशीच आपल्याला साईज पाहिजे होती मोठी. आणि बघा अजून एवढ्या मी कारली तोडलेल्या आहेत आणि अजून बऱ्याचशा कारली मला तोडायच्या आहेत. सगळीकडे मस्त असं हिरवगार पसरलेलं आहे आणि त्याच्यामधून मस्त व्हाईट कारली शोधून शोधून तोडायची आहेत. आणि तुम्ही सुद्धा नक्की लावा. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माधुरी टेरेस अँड किचन गार्डनला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन, म्हणून कमेंटसुद्धा नक्की करा आणि शेअरसुद्धा नक्की करा माझे व्हिडिओ. आणि आता मी सर्वच कारली तोडते आणि तुम्हाला मी दाखवते आज मला किती कारली भेटलेली आहेत ती, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मी सर्व कारली तोडून घेतलेली आहे आणि बघा आज मला किती कारले भेटलेले आहे. बघा किती छान दिसते, मस्त एकदम ताजी ताजी भाजी आहे आणि पूर्णपणे सेंद्रिय आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की तुमच्या बागेमध्ये कारली लावा आणि तुम्हाला आवडत असेल तर छान असं छोटंसं गार्डन वगैरे करा, तुमच्याकडे जागा वगैरे असेल तर. आणि बघा आता कारली तोडलेली आहे सर्व आणि मला खूप छान वाटतं.